नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जे जांभळून आहे, जे कोकण बहाडोली जांभळून आहे, जे की मार्केटमध्ये 400 रुपये किलो आहेत. आज अशा आपण पिकाविषयी माहिती बघू की जांभळीमध्ये काय व्यवस्थापन करायला पाहिजे की आपल्याला उत्तम दर्जेदार दर मिळावा आणि आपल्याला यामधून उत्पन्न जास्त मिळावं, त्यासाठी आपण काय करायला पाहिजे. काही प्रश्न आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून सोडूत. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, जांभळून हे महागडे खूप पीक आहे. यामध्ये सध्या याची लागवड महाराष्ट्रामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये आहे. त्यासाठी याचा जो दर आहे, जे मार्केट आहे, हे उत्तम आणि दर्जेदार चांगला दर मिळतो. त्यासाठी आपल्याला जांभळून जी व्हरायटी आहे कोकण बहाडोली, याची आपल्याला लागवडीसाठी निवड करायला पाहिजे, कारण याच्या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न भरपूर घेता येते. तर साधारणतः आता यामध्ये असे प्रश्न आहेत की आपल्याला लागवड ही किती बाय कितीवर करायला पाहिजे. आता साधारण ह्या बागामध्ये आपण जे लागवड बघतो, या दोन्ही झाडामधलं जे अंतर आहे हे 12 फूट आहे आणि जे दोन्ही ओळीतलं अंतर दिसतं आहे हे आपल्याला 15 फूट आहे, म्हणजे 15 बाई 12वर याची आपण लागवड केलेली आहे. तर साधारण याच्यामध्ये आपल्याला काळजी घ्यायला काय पाहिजे? आता जे हार्वेस्टिंग जांभळाची झालेली असेल तर आपल्याला साधारणतः जून जुलैपर्यंत आपण यामध्ये बागाची आपले काळजी घ्यायला पाहिजे की ज्यामध्ये एक या साधारणतः एक आपण स्प्रे घ्यायला पाहिजे, फवारणी घ्यायला पाहिजे. आता यामध्ये फवारणी कोणती घ्यायला पाहिजे? साधारण यामध्ये डायमिथोएट 30% EC असलेलं आपल्याला एक 50 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला, ज्यामध्ये मार्केटमध्ये साप असेल, बायोस्टीन असेल, ब्ल्यू कापर असेल, असे बरेच प्रकारचे जे बुरशीनाशक आहेत आपल्याला ते तुम्ही घेऊ शकता. साप हे आपल्याला 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला यावर स्प्रे करायचा आहे, जेणेकरून की आपले जे लीफ आहेत, जे झाडाचे जे पानं आहेत, हे पानं सुटसुटीत आणि उत्तम दर्जेदार असावं. त्यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे, कारण यामधून कीड रोग नियंत्रणास आटोक्यात येईल आणि जे किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. आता या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हे पानं वर किडीचा प्रादुर्भाव आढळून आला, त्यासाठी आपल्याला ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. आता यामध्ये आपल्याला साधारणतः हे खताचं जे व्यवस्थापन आहे हे पावसाळ्यामध्ये कसे करायला पाहिजे. ज्याच्याकडे शेणखत असेल तर शेणखत आपण एका झाडाचा साधारणतः हे 4 वर्षाचे 3 वर्षाचे झाडं आहेत, यासाठी तुम्ही साधारण 5 ते 6 किलो आपण याला शेणखत वापरू शकता. शेणखत असेल तर यामध्ये आपण थिमेट टाका, एक बुरशीनाशक टाका आणि नंतरच शेणखत याला कुजलेला डिकम्पोजर झालेला टाका. तसं जर आपल्याला पाहायचं असेल तर एक साधारणतः 1 एकरासाठी आपण याला जर रासायनिक खत द्यायचं असेल तर तुम्हाला DAP घ्या, 10-26-26 घ्या आणि एक युरियाची सुद्धा बॅग घ्या. म्हणजे अशा प्रकारे 10-26-26 जर घेतला असेल तर एक 10-26-26ची 2 बॅगे घ्यायची आहेत आणि एक युरियाची एक बॅग घ्यायची आहे. असा एका एकरसाठी आपल्याला डोस द्यायचा आहे. तर साधारणतः आता यामध्ये फवारणी आणि आपण खताचा डोस पाहिला होता. आणि दुसरी जे गोष्ट आहे यामध्ये जे महत्त्वाचे आहे, यामध्ये पावसाळ्यामध्ये आपल्या झाडामध्ये साईड जे सूट आहे म्हणजे गावरानी झाडं निघालेली असतात, हे आपल्याला या पद्धतीनं कट करायचे आहे. हे महत्त्वाचे खूप आहे, कारण हे जर कट नाही केलं तर तुमच्या झाडाचा जे बुंदा आहे हे भरपूर प्रमाणात मोठा होणार नाही आणि फळाची संख्या कमी होईल, कारण याच्याकडे खूप अन्नद्रव्ये जाते. आता साधारणतः कापीत असताना याला भरपूर खालून कापायचं आहे, ठेवायचे नाही, कारण या ठिकाणी पुन्हा साईड सूट निघू शकते. आता या ठिकाणी छाटणी करत असताना आपल्याला हे खालचे जे जमिनीकडे जे जाणारे आहेत हे फांद्या ब्रँच कट करायचे आहेत आपल्याला, कारण हे जर कट नाही केलं तर आपल्या फळावर जे जांभळाचे जे फळं आहेत त्यावर बुरशीचा अटॅक होऊन जास्त गळायला सुरुवात होते. त्यासाठी हे का करणं खूप गरजेचं आहे, कारण हे जमिनीकडे ठेवायचं नाही आणि वाळलेल्या जे काड्या आहेत ह्या पण कट करून खाली काढायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या हे जांभळून या बागामधलं व्यवस्थापन करायला पाहिजे. आता प्रत्यक्ष बघू शकता, आता या ठिकाणी सुद्धा साईड सूट आलेली आहे, हे आपल्याला पूर्ण काढायचे आहे, कारण याच्यामुळं जे अन्नद्रव्य वरी जाणार आहे ते हे जाणार नाही आणि ह्या साईड सूटमुळं आपलं जे झाड डेव्हलप होणार नाही, त्यासाठी हे काढणं खूप गरजेचं आहे. तर आता यामधून आपल्याला साधारणतः हे जांभळीचं जे पीक आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये याची डिमांड मागणी असते आणि याला साधारणतः दर भरपूर प्रमाणामध्ये असतो. आता साधारणतः मार्केटमध्ये याचा जर विचार केला तर हे 400 रुपये सध्या किलो आहेत, तर म्हणजे 100 रुपयाला पाव किलो आहेत असा याला रेट आहे. तर या माध्यमामधून आपल्याला साधारणतः एका बागामधून 5 ते 4 लाख रुपये आपल्याला हे कमवता येतात. या माध्यमामधून आपलं उत्पन्न आपल्याला वाढवता येते. तर अशा प्रकारे आपण या जांभळी या पिकाची फळाची लागवड करू शकता. या माध्यमामधून तुम्हाला भरपूर असे पैसा कमवता येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचताल. आणि मात्र छोटीशी एक कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्याकडं जो जांभळीचा बाग असेल, कोणती व्हरायटी असेल, ती मला साधारण कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.